सांगतो, मी पण शित्तूर गावचाच आहे. तुमच्यासारखाच पहिली ते आठवीपर्यंत मी गावच्या शाळेत म्हणजे मराठी शाळेमध्ये शिकलेलो आहे. पहिली ते आठवीपर्यंत माझं शिक्षण गावामध्ये झालं. आठवीनंतर पुढचं शिक्षण मी माध्यमिक शिक्षण जे आहे माझं ते मी निपाणीमध्ये विद्यावंती म्हणून हायस्कूल आहे तिथं माझं पूर्ण केलं इयत्ता दहावीपर्यंत. त्याच्यानंतर मी पुढच्या शिक्षणासाठी निपाणीमध्ये K E B G I Bagadi college आहे तिथं मी सायन्समध्ये माझं बारावी पूर्ण केलं. बारावी पूर्ण केल्यानंतर जसं आपल्याला एक असतं, जसं आपण की काय असतं की सायन्स घ्या गेल्यानंतर पुढच्या दोन फील्ड असतात, एक तर इंजिनिअरिंग नंतर मेडिकल. म्हणजे आपल्यामध्ये कॉमन ते असतात की चांगले मार्क्स पडले म्हणजे आपण तेच करायचं. मग त्यावेळेला पण असं झालं की माझं माझे स्वतःचे माझे वडील एक डॉक्टर आहेत, पण एक इंटरेस्ट वेगळा होता की इंजिनिअरिंग करायचं, कारण की मला एक आवड होती इंजिनिअरिंग करायची म्हणून. मग इंजिनिअरिंगसाठी त्यावेळेला आमच्यासाठी सीईटी असते, ती मी सीईटी दिली आणि सीईटीच्या रँकिंगनुसार मला बेळगावमध्ये मराठामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते भेटलं. मराठा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मग माझं बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग मी कंप्लीट केलं. मी चार वर्ष तिथं केलं, मी डिस्टिंक्शनमध्ये पास झालो. मग इंजिनिअरिंग झाल्यानंतर आपल्यामध्ये सर्वांनी कसं आहे, पालकांचा एक हेतू कसा असतो, इंजिनिअरिंग झालं म्हणजे की परत जॉब. त्यावेळेला असंच होतं. आणि त्यावेळेला दोन हजार एकोणीसच्या काळात असा होता, जॉब मिळणं खूप हे होतं पुअर फील्डमध्ये. जसं मी मेकॅनिकल पूर्ण शिक्षण, पण मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये जॉब मिळणं खूप त्यावेळेला अवघड होतं, म्हणजे प्लेसमेंट नव्हतं त्यावेळेला. मग त्यावेळेला होता आय टीचं क्षेत्र आलं होतं नवीन नवीन मुलांना आय टीमध्ये जायचं भरपूर वेळ होतं. पण आम्ही विचार केला, जसं माझे दोन तीन मित्र होते जे आम्ही जे एकत्र होतो जे दहावीपासून ते पूर्ण इंजिनिअरिंगपर्यंत, त्यांनी आम्ही ठरवलं की आपण आमच्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल आहे, म्हणजे आम्ही काहीतरी करू शकतो. म्हणून आम्ही एक म्हणजे जागतिक म्हणजे भारतामध्ये जवळपास एक सगळ्यात अवघड अशी एक्झाम असते गेट म्हणून परीक्षा असते गेट. त्या गेट परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी आम्ही ठरवलं की आम्ही हैदराबाद तिकडे जायचं, कारण की त्यावेळेला आम्ही सेंटर ओळखले की कोणती भारतामध्ये चांगली आहे. तर आम्ही विचार केला की मेड इझी आणि एस अकॅडमी अकॅडमी म्हणून आहे. मग मेड इझी दिल्लीला, एस हैदराबादला आहे. मग आम्ही विचार केला की आपल्याजवळ हैदराबाद आहे, मग हैदराबादला आम्ही गेलो. त्यानंतर त्यावेळेला आम्हाला कळालं की तिथं कॉम्पिटिशन म्हणजे काय असतं, स्पर्धा परीक्षेचं नेमकं काय असतं. कारण की त्यावेळेला आपण आता चारशे मुलं एकाच क्लासमध्ये शिकत होते त्यावेळेला त्यावेळेला आणि ते पण सहा तास आठ तास दिवसाचं शिकणं आणि अभ्यास करणं एक वेगळं करणं, आणि त्या परीक्षा जवळपास I I T आपल्या जे असतात ते एक्झाम सेट करतात त्यावेळेला. मग ती परीक्षा दिली, मी दोन हजार वीसला क्वालिफाय झालो एक्झाम. मग क्वालिफाय झाल्यानंतर मला कळालं की क्वालिफाय म्हणून उपयोगाचं नाही आहे. पालकांना पण कळालं की मुलगा आपला नेमकं काय करायला, गावातल्यांना पण कळालं की ऑलरेडी सात झालं, डिग्री झाली, पुढे काय कसं करायचं. मग आणि परत मी सांगितलं, मग त्यावेळेला म्हटलं की आपण एमटेक करायचं. कसं असतं आपल्याला त्या गेटसारख्या परीक्षा तुम्ही पास झाला तर गव्हर्नमेंट तुम्हाला एक स्टायपंड देतं महिन्याला, तुमचा खर्च असू दे, तुमचं काय असू दे, रिसर्चसाठी पण भरपूर प्रेरणा देते. मग त्यावेळेला मला एमटेकला ॲडमिशन मिळालं, डी आय टीमध्ये पुण्यामध्ये थोडं कॉलेज आहे, स्टेट गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं. मग घरातल्यांना सांगितलं, मग घरातल्यांचं पण थोडंसं वाटलं की अजून किती वर्ष शिकणार, त्यांना काय वाटलं. मग कन्व्हिन्स केला मी त्यांना, मी माझं प्रिपरेशन कंटिन्यू करतो गावात राहूनच. मग ते करत करत माझं प्रिपरेशन चालू ठेवलं. मग करत असताना कसं असतं, रिसर्च फेलो असं असतं डी आर डी ओ सारख्या ठिकाणी. मग डी आर डी ओ म्हणजे तुम्हाला माहीत असेल, defence research and development organisation म्हणून आहे. म्हणजे जे आपल्या भारतामध्ये जे आपल्या डिफेन्सबद्दल म्हणजे आपलं ते शस्त्रास्त्र बनवण्याचं एक आपली ऑर्गनायझेशन आहे. तिथं मी विशाखापट्टणमला रुजू झालो, तिथं मी as a junior research fellow म्हणून जॉईन झालो दोन हजार बावीसला. आणि तिथं झाल्यानंतर मला एक मग तिथं एक वेगळं झालं, कारण की आपण आता आपण शिकतो, आपण जे आता थिअरॉटिकली जे शिकत असतो की आपण जे आता हे हा नियम आहे, हा रूल आहे, हे गणित आहे, असं त्याचा आपण ॲप्लिकेशन म्हणजे तिथं कुठं वापर करायचा ते आपल्याला ते कळायला लागलं. मग मी तिथं डी आर डी ओमध्ये दोन अडीच वर्ष काम केली. तिथं नेव्ही, आपल्या इंडियन नेव्हीच्या रिलेटेड एक लॅब आहे, naval science and technology laboratory, तिथं मी काम केलं जवळपास दोन अडीच वर्ष. ते करत असतानाच मी इस्रोची परीक्षा दिली होती आणि इस्रोची परीक्षा दिली दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये आणि माझा सप्टेंबरला इंटरव्ह्यू झाला. केरळामध्ये एक विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे, तिथं इंटरव्ह्यू झाला माझा. जवळपास तीस एक मिनिटाचा इंटरव्ह्यू झाला, कारण की जवळपास, आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर माझा रिझल्ट लागला दोन हजार चोवीसच्या डिसेंबरला. आणि मला तर सध्या सतीश धवन स्पेस सेंटर आहे, जे आपलं अंतरिक्ष केंद्र आहे आपलं श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश, तिथं मी सध्या रुजू झालो. फेब्रुवारीमध्ये मी तिथं जॉईनिंग केलेलं आहे आणि सध्या मी तिथं आता कार्य करत आहे. हा माझा थोडक्यात प्रवास आहे. आणि फक्त मी सांगायला झालं तर तुम्हाला एक आता माझा असं एक म्हणजे तुम्हाला एक मोठा भाऊ म्हणा की एक म्हणून सांगायचा उद्देश आहे की तुम्ही जे पण तुमच्या आयुष्यामध्ये एक स्वप्न आहे ते बाळगा आणि तुम्ही स्वतःहून सतत प्रयत्न करत राहा. कारण की आता आपल्याला वाटतं की हुशारी वगैरे असं काही नसते, प्रत्येकाला एकच असतं, समज समान आहे. आपण काय सतत प्रयत्न करत राहणं आणि ऑब्झर्व करत राहणं. आज आपल्या क्लासमध्ये आपण बघतोय आपला एक मुलगा असतोय, ते एक मुलगाच का असतं, शिक्षक त्याला काय चांगलं म्हणतो, ते एक मुलगा काय करतोय आपल्यापर्यंत जास्त द्यायचा प्रयत्न करतोय. आपण पण ते सतत करत राहावं. आता शिक्षकांनी आपल्याला काय सांगितलेलं असतं की मुलांनी हे अभ्यास करून या, हे करून या, मग ते करून यायचं एकटं कोणतं असतं ते आपल्याला चांगलं करून यायचा प्रयत्न करते. मग आपण पण ती जाणीव ठेवा. आणि त्या आयुष्यामध्ये कसं आहे, हे आयुष्यामध्ये सतत राहील. असं नाही की आता बाबा मी दहावी पण अभ्यास करू, दहावीचाच बोर्ड आहे, दहावीनंतर पुढे शिक्षण संपलं असं नाही. ते प्रत्येक स्तरावर ते करत राहायचं आणि ते आपल्याला आयुष्यामध्ये पण तसंच सतत राहावं लागणार आहे आपल्याला. ते एक कॉम्पिटेटिव्ह म्हणजे स्पर्धात्मक आपण आयुष्यामध्ये सतत असणं महत्वाचं आहे. ते तुमच्या आयुष्यात तुम्ही बाळगा, ते चांगलं करा, एक चांगलं ध्येय ठेवा आणि आयुष्यामध्ये तुमचा स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कितपत तुम्ही लोक काय म्हणतात हे महत्वाचं नाही आहे. तुम्हाला एक स्वप्न असतं, ते स्वप्न तुम्ही कार्यरत ठेवा आणि त्या स्वप्नावर तुम्ही सतत सतत त्याच्याबद्दल प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्की तुम्हाला यश मिळेल. आता भरपूर सारख्या भरपूर अपॉर्च्युनिटी आहे सध्या ह्याच्यामध्ये. एक नवीन काहीतरी करायचं असतंय, म्हणजे आता आपल्याला वाटतं की इंजिनिअरिंग मेडिकल म्हणजे काय, डॉक्टर इंजिनिअरिंग ते सोडून भरपूर पण फील्ड आहे ते आपल्याला माहीतच नाही पुढं. आणि सध्या आता इंटरनेट एवढ्या जवळ झालं की त्याचा चांगला उपयोग करा. तुम्ही जर सोशल मीडियामध्ये अडकून पडू नका. त्याचा इंटरनेट आता युट्यूब वगैरे मध्ये भरपूर शिक्षणाच्या म्हणजे एक चांगल्या पद्धतीने आपल्याला भरपूर गोष्टी सोयीस्कर झाल्या. आज तुमच्या एक टचवर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तुम्हाला कुठल्याही गोष्टी असं नाही की तुम्हाला अवेलेबल नाही. एज्युकेशन सगळं फ्रीमध्ये अवेलेबल आहे. आज तुम्हाला सगळ्या गोष्टी आहेत, चांगले चांगले शिक्षक भेटलेत आणि एवढ्या चांगल्या शिक्षणामध्ये मी पण अशा गावच्या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे. त्यामुळे तुम्हाला एक अभिमान असला पाहिजे की आपण शिक्षकांकडनं मिळतो. आणि मला शाश्वत आहे की एवढे शिक्षक जे प्रामाणिक प्रयत्न करतात ते कुठल्या शाळेमध्ये मिळत नाही. त्यामुळे तुम्ही त्या शिक्षकांचा अभिमान करा, त्या शिक्षकांनी जे तुम्हाला जे मार्गदर्शन करतात ते आत्मसात करा आणि तुमचे प्रयत्न सतत करत करत राहा.
आणि कॉलेजला गेल्यानंतर मग तुमच्या लक्षात येते की BUGATE ALUR शाळेमध्ये श्रेयस घाटगे नावाचा एक विद्यार्थी scientist होता, तो आलेला होता आणि आमच्या त्या कार्यक्रमात आम्ही होतो.
आणि मग आत्ता आम्हाला समजलं की हे नेमकं काय आहे ते. तर त्याने शिक्षणाचा प्रवास सांगितला आणि शिक्षणाचा प्रवास सांगत असताना काय सांगितलं त्याने, तर मी मराठी शाळेतला विद्यार्थी आहे. तुम्ही जिथं शिकायला की आता ती मराठी शाळा, मराठी शाळेतला विद्यार्थी काय करू शकतोय याचं फार मोठं उदाहरण तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे, होय की नाही? तर शिक्षण म्हणजे कसं आहे, इथंच घेतलं तर शिक्षण मिळतंय, तिथंच घेतलं तर शिक्षण मिळतंय असं काय नाही. ज्या मुलांच्या जवळ बुद्धिमत्ता असते का नाही, ती मुलं कुठंही जरी शिक्षण घेतली तर ती मुलं काय करत राहतात, चमकतच राहतात. आणि विशेष कसं आता खेड्यातला समाज हा गरीब समाज असतो, ऐंशी टक्के समाज हा गरीब समाज असतो. आणि या गरीब समाजासाठी सरकार त्या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या सुखसुविधा आणि सोयी मिळावं म्हणून काय करत असते, अनेक सवलती गव्हर्नमेंट काय करते त्यांना देते. त्या सवलती घेऊन सुद्धा आपली बुद्धिमत्ता वाढवता येते की. आणि बुद्धिमत्ता जर वाढवायची झालं तर काय करायला पाहिजे सांगा बघू. तर तुमचं शे-, पुस्तकाशी जे नातं आहे की नाही, ते पुस्तकाशी नातं मात्र कधीही तुम्हाला काय करताय करता कामा नये, तोडता कामा नये. जेवढं तुम्ही पुस्तकाच्या जवळ जाताय तेवढं तुमच्या जीवनामध्ये काय होतंय, एक एक मोठी मोठी पदं तुम्हाला काय होतात मिळतात. आणि खरोखरच येता येतंय ते दाखवण्याचं काम इथं काय केलेलं आहे, श्रेयसनं केलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा होता येते. आता श्रेयस ज्या पोस्टवर काम करतोय की नाही, भविष्यात तुम्ही सुद्धा त्या पोस्टवर काम करू शकता. आणि हे काम करत असताना श्रेयस ज्या पद्धतीने एज्युकेशन घेत गेला, त्यानं कथन केलं, इथं सांगितलं सगळं की मी असं असं एज्युकेशन करत घेतलो. तुमच्या मनामध्ये जर त्या जर गोष्टी असल्या तर तुम्हाला आमच्यासारख्या लोकांचं, श्रेयस सारखं किंवा तर सर्व शिक्षकांचं, तुमच्या पालकांचं वगैरे Guidance जर मिळालं तर तुम्ही सुद्धा त्या पोस्टवर जाऊ शकता. एवढी कॅपॅसिटी.